मंडळाचे खजिनदार श्री सोहम जठार यांना विनंती आहे की त्यांनी मान्यवरांचे स्वागत करावे.
नमस्कार सर्व उपस्थित मान्यवर, पालकगण आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, आज या विशेष दिवशी आपल्याला एकत्र आणणाऱ्या निवासी प्राथमिक ब्रह्मचर्य वर्ग 2025च्या समारोप सोहळ्यास या मंगलप्रसंगी आपण सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो.
समारोप सोहळ्याला आपण सगळे जमलो आहोत. मला खरंच अत्यंत आनंद वाटतो की कितीही अडचणी असू देत, कितीही कठीण प्रसंग असू दे, इथं हा वर्ग निरंतरपणे चालू आहे. यंदा सुद्धा शालेय अभ्यासक्रमात कितीतरी बदल झालेत. न्यू एज्युकेशन पॉलिसी आली, त्याच्यामुळं शाळेचं वेळापत्रक बदललं, त्यामुळं काही मुलांना येता आलं नाही. पण इतर जागी जर बघितलं आणि विजयादुर्गा सांस्कृतिक मंडळ संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने चाललेला वर्ग बघितला तर कितीतरी फरक दिसेल आपल्याला. कारण इथं आपल्याकडे जी संख्या आहे आणि इतर जागी होणार आहे, मी कंपॅरिझन करत नाहीये, मी फक्त अभिमानानं म्हणतो की इथं माझ्याकडे हा निवासी वर्ग असून सुद्धा, आपल्याकडं निवासी वर्ग असून सुद्धा 48 मुलांनी नोंदणी केली होती, त्याच्यापैकी 32.
संस्थानचे आदरणीय अध्यक्ष श्री माधव सहकारी यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले टेंगसे गुरुजी, इथं जमलेले सगळे महाजन बंधू, बंधू भगिनी आणि पालक मित्रांनो, मी ताबा घेऊन फक्त एकच महिना झाला आहे, त्यामुळं <clears throat> यंदाचा वर्ग आहे तो मनोहर देसाई यांनीच संचलित केला. मला सुरुवातीला वाटत होतं की आम्ही सुट्टीतल्या मुलांना इथं आणतो, खरं म्हणजे तुमच्या काळजाचे तुकडे तुम्ही आमच्याकडे 21 दिवसासाठी दिले. मग माझं एवढंच त्यांना सांगणं होतं की त्यांची जास्तीत जास्त काळजी घेऊया आणि त्याप्रमाणे अजूनपर्यंत कुणाचीही तक्रार आली नाही. म्हणजे त्या पद्धतीनं आमच्या मंडळ, काय सांस्कृतिक मंडळ आणि आमचे लोक जे त्याच्यात अंतर्भूत होते त्यांनी योग्य प्रकारे काळजी घेतली. माझ्या मागच्या 27 वर्षापासून ज्या ज्या कार्यकारी मंडळांनी ही सेवा चालू केली आणि आपलं थोडंसं या धर्मप्रसारासाठी म्हणा किंवा रोजच्या पूजा अर्चा म्हणा याच्यात आमच्या लोकांना, आमच्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून जे काम केलं ते या मंडळाने पुढं चालू केलं, तसंच पुढं चालू ठेवणार.
दुसरी गोष्ट अशी म्हणजे आम्ही एक असा निर्णय घेतला आहे की याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांचा सहभाग असावा, ते महाजन असोत किंवा ज्यांना गरज आहे अशा शॉर्ट टर्म क्लासेसची, त्या लोकांना मदत व्हावी म्हणून याच्यापुढे सुद्धा आम्ही प्रयत्न करायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर माझी तुम्हाला विनंती आहे कार्यकारी मंडळातर्फे की या बाबतीत तुमच्या काही सूचना असतील, मी गुरुजींना सुद्धा काल म्हटलं, तुमच्या काय सूचना असतील, आम्ही काय याच्यात बदल करायला पाहिजे असतील. आता मनोहर देसाईंनी सांगितलं तसं ऑलमोस्ट प्रत्येक दिवसाला त्यांचा एक तरी प्रोग्राम असा होता जो ह्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाबाहेरचा होता. तो संस्कार हे करण्यासाठी असो किंवा आणि कशासाठी असो, ते सगळे जे केले ते त्यांच्यावर जास्त भार झाला की नाही हे पालकांनी, त्याचप्रमाणे गुरुजनांनी आम्हाला कार्यकारी मंडळाला, सांस्कृतिक मंडळाला, त्याचप्रमाणे आम्हाला योग्य वेळी जर सांगितलं तर त्याच्यात योग्य असे बदल करून पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अट्रॅक्टिव्ह आणि याच्यापेक्षा जास्त तुम्हाला बरं वाटेल असा कार्यक्रम करता येईल.
मला हा वर्ग खूप आवडतो आणि मी पूजा शिकतो, पंचायतन पूजा. व आमचे गुरुजी आहे ते आम्हाला छानपणे शिकवतात. व पूर्ण 21 दिवस आम्हाला पालकांपासून दूर दूर ठेवून पूर्ण काळजी घेतात.
द्वितीय वर्षातील पारितोष पणशीकर, तृतीय वर्षातील आदित्य वझे, चतुर्थ वर्षातील जय भिडे आणि पंचम वर्षातील शर्मद मणेरकर.
आता नववीत शिकतो. गेली 2 वर्ष मी इथं शिकलो. पहिल्या वर्षी संध्या आणि दुसऱ्या वर्षी पूजा आणि पुरुष सुक्त. मला इकडे यायला खूपच आवडतं, कारण नवीन नवीन मित्र होतात, नवीन नवीन काय शिकायला मिळतं. यावर्षी मी झाडावर चढायला शिकलो व क्रिकेट खेळून नवीन नवीन मित्र आले आणि मला इकडचं जेवण खूपच आवडतं.
पूजा इकडे शिकलेलो आहे आणि हे माझं तिसरं वर्ष. रुद्र, मला हा मठ खूप आवडतो. आणि इकडची व्यवस्था, इकडचा निसर्ग आणि इकडचं वातावरण खूप चांगलं आहे. मेन म्हणजे इकडची व्यवस्था आणि कुठल्या मठात एवढी चांगली व्यवस्था केलेली नाही तेवढी या मठात केलेली आहे.
सर्व मंचावरील मान्यवर आणि सर्व पालक वर्ग, सर्वांना अभिवादन करतो आणि <clears throat> दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम मी सर्व आयोजकांचं अभिनंदन करू इच्छितो की मुद्दाम असा वासंतिक वर्ग गेले त्यांनी सांगितल्याप्रमाणे 27-28 वर्ष इथे चालू आहे. त्यामुळे एवढ्या वर्षात गुणिले 40, 50, 60 असा जर आपण आकडा केला तर इतकी मुलं ही आपल्याकडे इथे देवीच्या सहवासात ह्या वातावरणात राहून आपली जी संस्कृती आहे, आपली वैदिक संस्कृती, हिंदू संस्कृती याचा जो अत्यंत गाभ्याचा भाग आहे तो त्यांनी काही प्रमाणात इथे मिळवलेला आहे. आणि असं काम हे इथे किंवा आणि जिथे जिथे गोव्यात चालतं सर्वांचा मी म्हणजे त्यांना नमस्कारच करतो, कारण कितीही एखादे गुरुजी मोठे शिकलेले असले तरी प्राथमिक गोष्टी शिकवणं ही किती कठीण गोष्ट आहे ही आम्हाला आमच्या रोजच्या ह्यात माहीत असतं. जे 2-2, 3-3 वर्ष शिकलेली मुलं असतात त्यांना सुद्धा पुढचं शिकवण्याला कष्ट असतात, तर प्राथमिक ज्यांना ज्या विषयाशी अजून काही संबंध नाही अशा मुलांना शिकवणं ही तितकीच किती अवघड गोष्ट आहे. मी अजून माझ्या पाठशाळेत वासंतिक वर्ग सुरू करण्याची इच्छा असून सुरू करू शकलो नाही थोड्याशा भीतीने. त्यामुळे ह्या इतकी वर्ष अशा पद्धतीने येऊन शिकवणाऱ्या गुरुजनांचं पण मी त्यांना पण मी तेवढाच अभिवादन करतो.
आणि आता मला जे सांगायचं आहे ते थोडक्यात सांगतो की आधुनिक जग हे एका विशिष्ट दिशेने जात आहे आणि ह्या जगात आपण भारतीयही लोक असल्यामुळे आपल्यालाही त्या दिशेने जाणं हे क्रमप्राप्त आहे किंवा आपल्या मनात असो नसो आपल्याला जगाबरोबर गेलंच पाहिजे. हे जितकं खरं आहे तितकंच इतर जगापेक्षा भारतीयांचं वेगळेपण काय आहे की इतर जग जेव्हा वेगळ्या वेगळ्या विषयामध्ये विचारामध्ये होतं हजारो वर्षांपूर्वीपासून, त्या वेळेपासून आपण सर्वजण हे आपली विशिष्ट बुद्धिमत्ता जी आहे ती आपण विचारांकडे लावून होतो. आणि विशेषतः आपण त्याच वेळी असे विभाग केले की काही गोष्टी ह्या भौतिक आहेत, काही गोष्टी या दैविक आहेत, काही गोष्टी या आत्मिक आहेत, असं म्हणून आधी भौतिक आध्यात्मिक, आधी दैविक आध्यात्मिक अशा पद्धतीने आपण त्या त्या विषयांची वर्गवारी हजारो वर्षांपूर्वीच करून त्यातलं महत्व कशाला आहे तर आत्मिक विषयाला, आत्मिक विचाराला हे महत्व आहे, हे आपण फार पूर्वी ओळखून आणि त्याचबरोबर भौतिक गोष्टींकडे सुद्धा दुर्लक्ष करायचं, पण त्याही आपल्याला आवश्यक कशा आहे असा आपण ताळमेळ साधत इतकी शेकडो हजारो वर्ष आपण इथपर्यंत आलेलो आहोत. तर हे आपल्याकडे जे वेगळेपण आहे ह्या सगळ्याचं मूळ आहे हे म्हणजे आपल्याकडे जे असलेली वेद आणि शास्त्राच्या अध्ययन अध्यापनाची परंपरा. मग हे सगळं परत, हे मी थोडं क्लिष्ट बोलतोय, जे बोलतोय हे थोडं क्लिष्ट होतं, पण सोपं करून सांगायचं तर हे सुद्धा सगळं आपण जर पाहिलं तर त्याचंही मूळ आहे हे म्हणजे आपला रोजचा आचार विचार जो सामान्यातल्या सामान्य माणसालाही यायला पाहिजे. आणि जो कोणी मोठा शिकलेला माणूस असेल किंवा जो कोणी स्वतःला मोठा समजत असेल, लोक त्याला मोठे समजत असतील, असे असतील, या सर्वांना एका ठिकाणी आणून ठेवणारी गोष्ट आहे ती म्हणजे ही की जो आपला रोजचा आचार विचार आहे, स्नान संध्या, देवाची पूजा, मग वेगवेगळी त्या त्या देवतेची सूक्त, स्तोत्र, त्याच्यानंतर भजन, कीर्तन, संगीत, मग अशा पद्धती ह्या ज्या गोष्टी आहे ह्या आपल्या ही आपली अत्यंत महत्वाची संस्कृती आहे. म्हणजे दिसताना आपल्याला दिसेल की वेदशास्त्र हे आहेतच मोठे विषय, ते कठीण आहेतच, त्याची आवश्यकता आहे, सगळं बरोबर आहे, पण सर्वांना हे काही शक्य नाहीये.
हेही शिकण्यासाठी परिश्रम करायचेच आहेत सर्वांनी. पण त्याचबरोबर ज्यावेळी आपण सर्वांना एकावेळी बघतो त्यावेळी आपल्याला ज्या ज्या गोष्टी सर्वांना करता येण्यासारख्या आहेत सहजपणे, की ज्याच्यामुळे आपल्या या हजारो वर्षांच्या संस्कृतीचं रक्षण होऊ शकतं आणि त्याला आपण तो वेद किंवा शास्त्र शिकलेलो असो किंवा नसो, आपण कोणीही असो, पण ज्या गोष्टी आपण नित्य करू शकतो त्या गोष्टी ह्या आपण अशा वर्गाच्या माध्यमातून सर्व मुलांना, मला वाटतं मागच्या ह्या वर्गात जी मुलं आहेत त्यांचे आई वडील सुद्धा कदाचित खूप जण असतील की अशा कुठल्या तरी वर्गात शिकून गेलेले आहेत, असे कितीतरी जण आहे. मी स्वतः इथं शिकून गेलेलो आहे ना, त्यामुळे ह्या गोष्टीची मला जाणीव आहे की ही एक काय आहे छोटीशी तुम्हाला हे आहे की पाठशाळेत राहून कसं जीवन असतं. 12 वर्ष, 18 वर्ष, 20 वर्ष पाठशाळेत राहायचं आहे. हे मुंज जी आपली होते ही आपल्याला त्याला उपनयन म्हणतात. उपनयन म्हणजे काय? उप म्हणजे जवळ आणि नयन म्हणजे नेऊन सोडणे. मग कुणाच्या जवळ नेऊन सोडणे? गुरुजींच्या जवळ. त्याचाच तो विधी असतो उपनयन. हा मुलाला त्या 7-8 वर्षाचा झाला की आपल्या घरातून नेऊन गुरुजींच्या ताब्यात देणे आणि ह्याला तुम्ही हा 25 एक वर्षाचा होईपर्यंत, म्हणजे सुमारे किती झाली बघा, 8, 12 आणि 5, जवळपास 17-18 वर्ष तुम्ही ह्याला यथेच्छ शिकवा असंच गुरुजींना सांगून आपण तो आपला जो मुलगा आहे हा उपनयात आपण हे सगळे मंत्र म्हणत असतो. हा आपल्याला माहित असो नसो, मी थोडी अधिक माहिती, काय होतं त्यावेळेचे जे गुरुजी असतात ते यजमान घाबरू नये हे सगळं ऐकून, म्हणून या सगळ्या गोष्टी थोड्या सौम्य करून सांगत असतात, पण मी थेटच तुम्हाला सांगतो, उपनयन या शब्दाचा अर्थच हा की आजपासून त्याचा सगळा अध्ययन होईपर्यंत तुम्ही त्याला नेऊन गुरुजींच्या ताब्यात द्यायचंय. मग ते गुरुजी आपल्याकडे, आपण जी अनेक वर्षांच्या परिश्रमातून विद्या मिळवले ही त्या विद्यार्थ्याला देतात. मग त्याचं ते अध्ययन पूर्ण झालं की मग असते सोडमुंज. सोडमुंज म्हणजे समावर्तन, ज्याला आपण आज सुद्धा आपण म्हणतो स्नातक म्हणतो. स्नातक म्हणजे काय? स्नान करायचं. स्नान म्हणजे जे अध्ययनासाठी जी व्रत आपण सगळी धारण केलेली आहेत, कसं राहायचं, कसं बसायचं, काय खायचं, कधी उठायचं, या सगळ्या संबंधी जी व्रत आपण उपनयनात घेतलेली आहेत ती कशासाठी? अध्ययनासाठी, अध्ययनाला पूरक आहेत ती. तर कुठल्याही आपण आधुनिक शिक्षणात सुद्धा अशी काहीतरी व्रत घेतल्याशिवाय, जर मोबाईलचं व्रत घेतलं नाही, मोबाईल हा अमुक वेळेतच घेतला पाहिजे, तो घेतला नाही तर 10वीची सुद्धा परीक्षा शक्य आहे का हे पालकांनाच विचारून पहा.
साधी पहिलीची सुद्धा परीक्षा ही आज त्या मोबाईलला काहीतरी व्रत घातल्याशिवाय आपल्याला शक्य नाहीये. त्यामुळे ह्याच त्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला कसं होतं की तिथे संस्कृत भाषेतून ऐकल्या की आपल्याला त्या काहीतरी पवित्र कठीण आहेत असं वाटतं, पण ह्या अशा त्यात पावित्र्य आहेच, पण हे सगळं ह्या अध्ययनाला अनुकूल अशा त्या गोष्टी आहेत हे आपल्याला बराचसा काळ लोटला की मग लक्षात येतं. तर मुद्दा असा की असं जे उपनयन आहे त्यानंतर इतकी अध्ययन करण्याची जबाबदारी आपल्याला दिलेली असते, पण मी म्हणतो की ठीक आहे की ज्याला त्याला प्रत्येकाला आजच्या काळानुसार देश कालाचा सुद्धा या सगळ्यावर परिणाम हा होत असतो. त्यामुळे एवढं सगळं अध्ययन जरी आपण नाही केलं तरी मुख्य आपली संस्कृती ज्याला धरून आहे आणि ज्या गोष्टीमुळे आपण इतर सर्व जगापेक्षा वेगळे आहोत, आणि मुख्य म्हणजे या एवढ्या धावत्या जगातही आपण अजून स्थिर आहोत, काहीतरी आपल्याला स्थैर्य आहे, कुटुंब व्यवस्था वगैरे ह्या गोष्टी अजून आपल्याकडे बऱ्यापैकी तग धरून आहेत. ह्याचं कारण आपल्याकडे आत्मिक विचार आहे. नुसता आपण भौतिक विचार करून पुढे जात नाही आहोत, तर भौतिकापेक्षा जास्त महत्वाचा हा दैविक आणि दैविक विचारापेक्षाही महत्वाचा हा आत्मिक विचार आहे, हे आपल्याला हजारो वर्षांपासून माहित आहे. आणि कळत नकळत आपण तसे संस्कार काही जण अधिक प्रमाणात करत असतील, काही जण थोड्या प्रमाणात करत असतील, काही जण जे मंत्रांचे अधिकारी आहेत आपल्या ब्राह्मण वगैरे हे अशा मंत्रादींच्या माध्यमातून करत असतील, जे याचे अधिकारी नाहीत असे लोक स्तोत्रपाठ किंवा भागवतादी पुराणाच्या श्रवण अशा अनेक पद्धती आहेत. भजन आहे देवाचं, कीर्तन आपण ऐकतो, प्रवचन ऐकतो, अशा अनेक प्रकारे आपण जे करत असतो या सगळ्याचं मूळ हे ह्या ज्या आपण छोट्या छोट्या गोष्टी आचाराच्या शिकत आहोत, संध्या असेल किंवा स्तोत्रपाठ असेल, ती ती रुद्रादी सूक्त पवमान असेल, रुद्र ह्याने आपल्या देवाला अभिषेक करणं, हा कुठल्या देवळात जाऊन आपल्याला करण्याची गरज नाही. आपल्या
कार्यक्रमाची एक औपचारिकता असते, ती म्हणजे आभार प्रदर्शन किंवा ऋणनिर्देश. सर्वात प्रथम मी आजच्या कार्यक्रमाला जे प्रमुख अतिथी आम्हाला त्यांनी वेळ दिला ते टेंग्से गुरुजी यांचं मी इथे आभार व्यक्त करतो. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे जे जमलेले बटू आहेत त्यांचे पालक, की त्यांनी एका बटूने जशी भावना व्यक्त केली, 21 दिवस दूर ठेवलं जातं, त्या पालकांचे पण मनापासून आम्ही ऋणी आहोत. काही अत्यंत विश्वासाने त्यांनी एवढे दिवस आमच्यावर 21 दिवस.